आणि बरोबर संध्याकाळच्या वेळी नरसिंह भगवंतांनी या हिरण्यकश्यपूला आपल्या मांडीवर त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि बोलायला सुरुवात केली की सांग हिरण्यकश्यपू, आता दिवस आहे का रात्र आहे? दिवसही नव्हता आणि रात्रही नव्हती, संध्याकाळ होती. सैनिक सांग हिरण्यकश्यपू, मी मनुष्य आहे का प्राणी आहे? मनुष्यही नव्हते भगवंत आणि प्राणीही नव्हते, सर्व अंग मनुष्याचं होतं पण तोंड मात्र सिंहाचं होतं. सैनिक सांग हिरण्यकश्यपू, माझ्या हातात शस्त्र आहे का अस्त्र आहे? शस्त्रही नव्हते, अस्त्रही नव्हते, नख होते. बोलायला सुरुवात केली की सांग हिरण्यकश्यपू, या बारा महिन्यापैकी महिना आहे का? याला मारण्याकरता नरसिंह भगवंतांनी तेरावा महिना निर्माण केला, ज्याला अधिक मास किंवा धोंड्याचा महिना होतो. सांग हिरण्यकश्यपू, मी काय करू? त्यावेळेस सांगितले भगवंता तुम्हाला जे करायचं ते करा. आणि त्याच वेळेस नरसिंह भगवंतांनी आपले नख त्या हिरण्यकश्यपूच्या पोटामध्ये घातलेले आहेत आणि त्याला तारकन त्या ठिकाणी फाडून टाकलेला आहे. गोपाल कृष्ण. सगळे देव त्या ठिकाणी लक्ष्मी मातेकडे गेले आणि सांगितले की तुम्ही यांचा राग शांत करा. पण लक्ष्मीने ते अकराळ विक्राळ रूप पाहिलं, घाबरली, निघून गेली. आणि त्याच वेळेस देवतांनी भक्त प्रल्हादजीला समोर केलं आणि प्रल्हादजीला समोर केल्याबरोबर नरसिंह भगवंतांनी प्रल्हादजीला आपल्या मांडीवर बसून घेतलेला आहे आणि बोलायला सुरुवात केली की प्रल्हादजी, माझ्याकरता तुम्ही खूप कष्ट सहन केले, तुम्हाला काय मागायचं असेल तर मागा. प्रल्हादजीने सांगितलं की भगवंता मला काहीच नकोय. सांगितले काहीतरी मागा. सांगितले की माझ्या वडिलाला सद्गती द्या. त्यावेळेस नरसिंह भगवंताने सांगितले, ज्या अर्थी माझ्या हाताने तुझ्या वडिलाच्या वडिलाला मरण आलेलं आहे त्या अर्थी तुझ्या एकवीस पिढ्यांचा उद्धार झालेला आहे. आणि पहा, जो भागवत लावतो किंवा भागवत ऐकतो त्याच्या सुद्धा एकवीस पिढ्यांचा त्या ठिकाणी उद्धार होतो. चालेल दुसरं काहीतरी मागा. आणि त्यावेळेस प्रल्हादजीने मागायला सुरुवात केली, एक मागणे नाही नाही देवा, एका जनार्दनी सेवा देई देवा.